हे इकडे संपलेलं नाही इथे इथे गुरांची गाय जिथे जिथे पकडली जाईल ना ती गाडीच जाळून टाका नको आपल्याला बाकी मी बघून घेईन आरोपी नंबर एक मला करा काही हरकत नाही पण हे कधीतरी कुठेतरी थांबलं पाहिजे हिंदू धर्माचं महत्व काय हो हिंदू रा, हिंदू राहिला ना तरच देश टिकणार बघा जिथे जिथे मुसलमान देश होते ना जिथे जिथे राजे मुसलमान होते भिकेला लागले ते देश फक्त आपला हिंदू इकडच्या ह्या देश म्हणून राहिला संवेदनशील वगैरे वगैरे आपल्याला जे काय सांगतात ना म्हणून राहिला मध्ये नितीन गडकरी साहेब बोलले नाही का जिथे मुसलमान एक्कावन्न टक्के झाला तो देश राहिला नाही की दुनिया मे जिस देश मे फिफ्टी वन पर्सेंट मुस्लिम पॉप्युलेशन हो गई उस देश में लोकतंत्र समाजवाद धर्मनिरपेक्षता कथा हो आज पण आपण पन हिंदू सत्तर टक्के साठ पासष्ट टक्क्याच्या आसपास आहोत काफील राहू नका